शेतकरी बंधूंनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून टोमॅटोच्या व्हिजिट करत असताना एक समस्या विशेष करून लक्षात आली, जी मागील 2-3 वर्षापासून एक किरकोळ 2 ते 3 झाडावर पूर्ण प्लॉटमध्ये असायची, पण आत्ता ती साधारण 30-40% झाडं हे स्लाईडमध्ये दाखवल्याप्रमाणे खोडं हे तपकिरी झाक होत असल्याचं लक्षात आलं आहे. आणि वारंवार याची विचारणा सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुक किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ही होत असते. आणि ही समस्या मला व्हिजिट करत असताना या प्लॉटमध्ये मोठ्या प्रमाणात दिसल्यानंतर त्याचं मी शेतकऱ्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर असं लक्षात आले की सर्वांना विचारल्यानंतर काही जणांचं म्हणणं झालं ते पिथियम आहे, काही जणांचं बॅक्टेरियल विल्ट आहे किंवा काही जणांनी डावणीचं इन्फेक्शन सांगितलं आणि सर्वजण हे बुरशीनाशकाचा स्प्रे या समस्येसाठी करत असल्याचं आमच्या लक्षात आलं. मात्र त्या भागाचा सॅम्पल घेऊन मायक्रोस्कोप खाली व्यवस्थित त्याचं शंका आल्यानंतर आम्ही ऑब्झर्वेशन केला असता आम्हाला तिथं काही कीटकांची हालचाल जसं स्क्रीनवर दिसतंय तशी आम्हाला आढळून आली आणि त्यावर व्यवस्थित रिसर्च केला असता आणि कीटकशास्त्रज्ञांचं मत घेतल्यावर तो टोमॅटो रसेल माईट हा कोळीवर्गीय कीटक असल्याचं आमच्या लक्षात आलं. आणि मग त्यावर एक परफेक्ट उपाययोजना म्हणून एक 3 ते 4 औषधं मी तुम्हाला सांगतोय, त्याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पहिलं औषध आहे, ज्याचा साधारण 5 ते 6 तासामध्ये तुम्हाला चांगल्यापैकी इफेक्ट मिळतो आणि एक 24 तासामध्ये तुम्हाला पूर्ण लाल कोळी तुमच्या प्लॉटमध्ये कंट्रोल झालेला जे लक्षात येतो, तर त्याचं नाव आहे, पहिलं औषध आहे कुनोची इन्सेक्टिसाइड इंडिया लिमिटेडचं, ज्याचा घटक आहे सायनोपायरोफेन 30% SC formulation आहे. याची ट्रान्सलॅमिनर ॲक्शन असून तसंच स्टमक आणि कॉन्टॅक्ट पॉयझन हे आहे. याचा डोस आहे साधारण 120 ml प्रति एकर असं घेऊन त्याचा व्यवस्थित कव्हरेज आपण करायचं आहे. दुसरं जे महत्त्वाचं औषध आहे ते आहे GSP कंपनीचं SLR 525, ज्याचा घटक आहे पायरीप्रॉक्झिफेन 5% आणि डायफेन्थुरॉन 25% SC. हे फॉर्म्युलेशन आपण घेऊन साधारण त्याच्यामध्ये ॲक्ट्रा 50 ग्रॅम म्हणजे SLR 525 हे 300 ml ॲक्ट्रा 50 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी घेऊन याचा व्यवस्थित जर स्प्रे घेतला तर तुम्हाला जेसिड्स, थ्रिप्स याबरोबर हा जो TRM tomato Russell mite आहे याचं नियंत्रण तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसून येईल. याचा पण नॉकडाऊन इफेक्ट आहे, साधारण एक अर्धा तासामध्ये याचा इफेक्ट दिसण्यासाठी सुरुवात ही होत असते. तिसरं जे महत्त्वाचं औषध आहे ते सिंजेंटा कंपनीचं सिमोडिस, याची पण ॲक्शन ट्रान्सलॅमिनर आहे. याचा जो कंटेंट आहे आयसोसायक्लोसिरम 9.2 आणि आयसोसायक्लोसिरम 10% DC formulation हे आहे. याच्यात दोन मेटाबोलाइट असून हे ग्रुप 30मधलं कीटकनाशक असून याचा नॉकडाऊन इफेक्ट हा लाल कोळीसाठी होत असतो. याचा रेड माईटसाठी प्रमाण हे एकरी 80 मिली असलं तरी याने तुमच्या पिकातील आळीसुद्धा नियंत्रित होत असते, फळ पोखरणारी आळी नियंत्रित होत असते. तर त्यासाठी याचा डोस एकरी 240 ml पर्यंत जर घेतला तरच तुम्हाला आळीचं नियंत्रण भेटतं. मात्र कोळीसाठी त्यांचा माईटसाठी हा 80 ml प्रति एकरचा डोस आहे. आणि आत्तापर्यंत शेवटचं आणि महत्त्वाचं जे औषध आहे, जे ॲबासिन क्रिस्टल कंपनीचं आपण बऱ्याच वर्षापासून जे वापरतोय, ज्याचा कंटेंट आहे ॲबामॅक्टिन 1.9% EC, हे याचीसुद्धा ट्रान्सलॅमिनर ॲक्शन आहे आणि याचासुद्धा रिझल्ट हा चांगला येतो. मात्र यासाठी कव्हरेज होणं अत्यंत गरजेचं आहे. वर सांगितलेली चारही औषधं ही इफेक्टिव्ह आणि साधारण तुम्हाला अर्धा तास ते 24 तासामध्ये या माईटचं नियंत्रण होईल आणि पुढील तुमचा प्रादुर्भाव निश्चित थांबेल. मात्र कव्हरेज हे आतल्या भागापर्यंत, खोडांपर्यंत, पानापर्यंत आणि फळांच्या देठांपर्यंत होणं हे गरजेचं आहे. यासाठी सारख्याच अधिक महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर व्हिजिट पाहिजे असेल तर माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, यावर संपर्क साधा. धन्यवाद.